कुठलाही धाडसी निर्णय घेताना किंवा नवीन नात्यांवर विश्वास ठेवताना तुमचं अफाट प्रेम आणि तुमची साथ कायमच माझ्यासोबत होती.
आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. बारामतीत खूप खूप पाऊस होता मगाशी.
तुमच्या माझ्या या विश्वासाच्या नात्यामुळे वामन हरी पेठे ज्वेलर्स प्रस्तुत झी मराठी अवॉर्ड दोन हजार पंचवीस मध्ये मला लोकप्रिय नायिकेचं मानांकन मिळालं.
आम्ही तेल डबा आणायला गेलो, पण तेल डब्याचं कामच झालं नाही. साक्षी, काय करते का तू?
हा पुरस्कार मिळवण्याच्या वाटचालीत पुन्हा तुमची साथ हवी तेव्हा मला वोट करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या किंवा हा क्यू आर कोड स्कॅन करा.
काय करत बसली आता? माझ्या बाळाचा अभ्यास घेतला आज मॅडमने.
तुम्ही झी फाईव्ह ॲप वरून सुद्धा मला वोट करू शकता. काय मग, करताल ना मला वोट?
पिलो
आणि हो, वामन हरी पेठे ज्वेलर्स प्रस्तुत झी मराठी अवॉर्ड दोन हजार पंचवीस येतोय तुमच्या भेटीला लवकरच.
नुसतं लिहित बसते वहीवर काय ना काय.
प्रवास स्वप्नपूर्तीचा, उत्सव नात्यांचा.
तुझ्या आवडीची सिरियल लागली. तुझ्या आवडीची
मागच्या भागात आपण पाहिलं की कमळी प्रिन्सिपल ऑफिसमध्ये बी टीम का
दिला आहे
कमळीला सुनावते आणि बी टीमचा फॉर्म फाडून टाकते. पण ऐनवेळी अन्नपूर्णा देवी तिथे येऊन सगळं चित्रच पालटून टाकतात.
कमळी. दीदीला खूप आवडते ही सिरियल.
ऋषी कमळी आणि रिंगीला ट्रीट देण्यासाठी घेऊन जातो. तिथे ऋषी कमळीला टीम तयार करण्यासाठी टिप्स देतो. आता हॉस्टेलवर येऊन कमळी चौकशी करते तेव्हा तिला रुपाली आणि दीपाली या कबड्डी खेळणाऱ्या मुलींबद्दल कळतं.
आमचा आज पा पावसात भिजायचा योगा आला.
आता पुढे.
खूप भिजलो पावसात.
मी तर नाही.
हे ते काही भिजते तेव्हा हे नाही भिजले. आम्ही दोघंच भिजलो. मी आणि तिची मम्मीच भिजलो. हिला मध्ये घेतलं होतं बघा ह्याला. अहो काही पोरगी अहो काही.
कुणी आहे का? तुमच्या संग जरा बोलायचं होतं. मी कमळी मोहिते.
माहितीये, कबड्डीच्या बी टीमची कॅप्टन आहेस ना तू?
दीदी, दीदीने आज खूप मार खाल्ला तिच्या मम्मीचा.
आता जिनं अनिकाशी पंगा घेतलाय तिच्याबद्दल माहित नसणार का?
काय नाही पिले का मारला मम्मीने सांग की.
अनिकानं तुम्हाला रिजेक्ट केलं आणि आता तुम्ही कॉलेजची दुसरी टीम बनवताय.
अभ्यास नव्हती करत म्हणून. अभ्यास नव्हती करत म्हणून.
ही खबर सगळ्या कॉलेजमध्ये पसरली आहे.
नाही म्हणजे
त्या बाळाला
म्हणजे आता लय लांबण लावत बसत नाही. आम्हासनी कळलंय तुम्ही बी आमच्यासारखं कॉलेजला शिकायला आले.
सगळं जमतं तिला सगळं, पण ते करत नाही असं आहे ते.
म्हणूनच तुम्हाला विचारायला आलतो की तुम्ही आमच्या
कटाळा करते, सांगत नाही व्यवस्थित, काय बोलत नाही.
एक मिनिट, कबड्डीचा इश्यू पण काढू नकोस.
धड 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 ए बी सी डी न बघता लिहिते सगळे.
आणि तसं पण आम्ही आता आमच्या फायनल इयरला आहोत.
आता आता काढत बसली फुलं.
आम्हाला आमचा अभ्यास खूप इम्पॉर्टंट आहे. आणि एकदा का कॉलेज संपायला आलं ना, मग कॉलेजच्या बाहेरच्या जगात टिकून कसं राहायचं, जॉबचं काय, सगळ्याचं टेन्शन आधीच यायला लागतं.
ये इकडे चल, शिको व्यवस्थित बोल, तसलं नको बोल. मी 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 मी
दीपाली बरोबर बोलते. आत्ता आम्हाला अभ्यासापेक्षा
नाही अजिबात तसलं बोलायचं तसलं.
अगं तायडे, होय कळतंय मला.
त्या ह्याच्यासारखं करते,
तुमच्यासारखंच आम्हाला बी अभ्यास लय महत्वाचा आहे.
तन्वीगत करते. इकडं
आपल्या कॉलेजच्या टीमला गरज आहे तुमची.
चिको,
असं समजा की तुमच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही.
ए चिके,
कमळे, तू यावर्षी नवीन टीम तयार केली याबद्दल तुझं लय कौतुक आहे बघ मला. पण तुला माहित नाही, गेली दोन वर्ष टीम मध्ये यायचं म्हणून आम्ही किती झटत राहिलो.
परत ये दादा माझ्याकडे.
आमच्यात कपॅसिटी असताना, आमचा गेम चांगला असताना पण आम्हाला टीम मध्ये घेतलं नाही.
अजून आमचं जेवण नाही झालं, तयार आहे जेवण.
पण तुला आवाज पण आणि आता पुन्हा आम्हाला त्या वाट्याला जायचं पण नाही.
आता जेवण करायचं.
अगं पण आता चान्स मिळतोय की. होय की, जे आधी नाही मिळालं ते आता मिळतंय की.
कामाने वैताग येते नुसता.
हे बघा, तुम्ही एक खेळाडू आहे आणि मला चांगलंच कळतंय तुम्हाला नेमकं काय वाटतंय.
चला भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. आल्याला डोसा खाल्लं होतं, साक्षीने डोसा केलं होतं मस्तपैकी.
पण आता खरंच एक चांगला चान्स तुमच्याकडे चालून येतो.
डोसा होतं, चटणी होती,
तुम्ही त्याच्याकडे मिळवायलाय. असं नका करू, या की आमच्या टीममध्ये.
ओल्या खोबऱ्याची चटणी.
होय की, आणि अभ्यासाचं काय तेवढं टेन्शन नाही.
त्या दिदीला लय डोसा आवडतो, त्यामुळे तिला स्कूलमध्ये डोसा दिला होता मम्मीने तिच्या.
तुमची जी काय कामं असतील त्याला मी मदत करतो की. तेव्हा तुम्ही फक्त अभ्यासावर लक्ष द्या. खरं आता या तुम्ही आमच्या टीममध्ये.
मग मी आल्यानंतर मला बी दिलं गरम करून डोसा.
हे बाई, तुमच्यासमोर हात जोडते मी.
डोसा खावा तर साक्षीचाच.
प्लीज तुम्ही जावं इकडून, प्लीज. चल ग.
चला भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.